नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे 12 वर्षाच्या मुलावर गंभीर लिम्फोवेन्स विकृतीसह यशस्वीरित्या उपचार संपन्न झाल्याने नांदेड येथे डॉक्टरांची पत्रकार परिषद घेण्यात आली. 9 जून 2024 रोजी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे तेजस विजय कळसकर या 12 वर्ष रुग्णावर यशस्वी उपचार करण्यात आला. ह्या मुलाला उजवीकडे गंभीर लिम्फोवेन्स विकृती VMने त्रस्त होता. मांडीची स्थिती MRI कॅन्सरद्वारे ओळखली गेली. संपूर्ण मांडी गुंतलेली आहे आणि तीव्र वेदना झाल्याने मुलाला चालणे किंवा धावणे अशक्य झाले होते. तर विजय कळसकर याला यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे यशस्वीरित्या उपचार झाल्याने डॉक्टरांमध्ये आनंद पसरला आहे.
माझे नाव श्रेयश रविकांत कांबळे आहे. मी राहणार किनवटचा आहो. माझं जिल्हा नांदेड आहे, स्टेट महाराष्ट्र. मला पहिले खूप हे होतं त्रास आणि मला धावता येत नव्हतं, मला चालता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि मला खूप पेन होत होता टोंगळ्यामध्ये. आणि मला काही दिवसानंतर मला असं खूप बसता पण येत नव्हतं. तर मग मी काही तर मग सर्जनकडे गेलो मी सरांकडे. सरांनी मला सांगितले माझं पहिले मी गेलो यशोसाईमध्ये गेलो.
कोणत्या सरांकडे गेला?
तिथून मला सरांनी आणि डॉक्टर हैदराबादमध्ये सांगितले, यशोदा हॉस्पिटलमध्ये. आणि मग मी सरांकडे आलतो. सरांनी मला सांगितले की सर्जरी करावी लागते. सर्जरीमुळे हे माझी हे वेस्ट मटेरियल होते ते मसल ते पूर्ण कट करून झाले. तर मला काही दिवसांनी मला खूप हे झालं होतं आणि मला आज मला चालता येतो आहे आणि आज मला धावता येते. मला पहिले सर खेळता येते आणि मला मांडी पण घालता येते.
मेरा मकसद यही है कि जो हमने एक कॉम्प्लेक्स सर्जरी हमारे पेशेंट श्रेयस के अंदर में ऑपरेट किया था, उसका लोगों को पता चले, उसका रिकवरी कितना इजी रहता है वो, और समाज में एक जागरूकता है कि जब भी कोई वीनस मालफॉर्मेशन, एवी मालफॉर्मेशन या लिम्फोवीनस मालफॉर्मेशन होता है तो उसको कहाँ पे ट्रीट किया जाना है. मैं एज अ वास्कुलर सर्जन हमेशा एक चीज़ में मानता हूँ कि समाज में रोगों के प्रति अगर जागरूकता आएगी तो ही हम उसको अच्छी तरीके से ट्रीट कर सकते हैं. सेकेंड थिंग, एक बार रोग आता है तो कौन सी जगह पे हमें अप्रोच करना चाहिए, किसके पास हमें जाना चाहिए, वो अगर चीज़ पता चलती है तो वो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रहता है.